ए, व्हायच्या पायावर बेचोत कोयता घुसवतो थांब. हा, पाय पड, पाय पड भाऊच्या. ए राम रे, भाऊच्या पाय पड. ए राम रे, पाय पड बेंचोत. ए, चल चल चल, सीधा चल. ए मोरे, मार तू मार. ए चल रे. ए चल तू बेंचोत, चल एक बेंचोत. ए देख, अरे मोरे, मला पाहून सगळे पळतील. प- मार बेंचोत, चल. मा- चल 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 चल.
देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या सिलेक्शन कॉर्नर समोर दोन दिवसांपूर्वी कोयत्याचा धाक दाखवून फिर्यादी जाधव यास मारहाण करत पैसे लुटल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेनं सर्वत्र एकच खळबळ उडाली असून सामान्य नागरिकांमध्ये तसंच परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. तत्काळ देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी घटनेचं गांभीर्य बघत संशयित इसमांचा शोध घेऊन कारवाईचे आदेश दिले होते. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेच्या पथकानं तत्काळ तपास चक्रे फिरवत दोन संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करून पुढील कारवाई करण्यात आली. शहरात गुन्हेगारांना वचक बसण्यासाठी देवळाली शहरात दिनांक सव्वीस रोजी दुपारी कोयता गँगच्या संशयितांची देवळाली कॅम्प शहरातील मुख्य रस्त्यांवर धिंड काढण्यात आली. धिंड काढण्याचा उद्देश म्हणजे गुन्हेगारांना किंवा आरोपींना सार्वजनिकरित्या मिरवण्याचा उद्देश नसून शहरात सर्वसामान्यांना भयमुक्त श्वास घेता येईल, तसंच गुन्हेगारांपासून भयमुक्त करता येईल. खास करून त्या ठिकाणी ज्या ठिकाणी गुन्हा केलाय त्या ठिकाणाहून त्यांना जनतेसमोर उभं करून शिक्षा देण्याचा एक प्रकार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. तसंच गुन्हेगारांमध्ये कायद्याची भीती निर्माण करणं आणि जनतेमध्ये पोलिसांवरचा विश्वास वाढवणं हा उद्देश असतो. यावेळी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देवरे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार सुनील जगदाळे, सुभाष जाधव, रमाकांत सिद्धपुरे, विजय कोकणे, संतोष पाटोळे आदींनी ही कारवाई केली. AMN Bharat साठी संदेश केदारे, देवळाली, नाशिक.